नमस्कार, shree swami samarth. गोत्र म्हणजे काय आणि आपले गोत्र माहीत नसेल ते कसे ओळखावे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. धार्मिक विधी करताना बऱ्याच वेळा आपले गोत्र काय असा प्रश्न गुरुजी विचारतात, तेव्हा गोत्र म्हणजे काय असा प्रतिप्रश्न करणारे देखील असतात. अशा वेळेला पूर्वजांपैकी कोणी एक पुरुष असे उत्तर देऊन वेळ मारून नेणारे काही जण असतात, पण तसे नसून गोत्र ही वैदिक धर्माने दिलेली देणगी आहे. जन्मवंशशास्त्रदृष्ट्या अत्यंत सूक्ष्मस्तरीय एक मानव शाखा आहे. गोत्र हे एका पुरुषाच्या पूर्वजांपासून सुरू झालेल्या आणि अखंडितपणे चालू असलेल्या काळाच्या उपमेचं नाव आहे. गोत्र हा मुलाच्या मुलांपासून सुरू झालेल्या वंशावळीचा उगम असतो. गोत्र ही आपली ओळख मानली जाते. गोत्र ही कुळ तसेच वंश यांची मूळ परंपरा असते. ब्रह्मदेवाची जी विशिष्ट मानसपुत्रे होती, या मानसपुत्रातील वेगवेगळ्या ऋषींना आपली गोत्र मानले जाते. शास्त्रात इंद्रियांचे तारण करणारे, रक्षण करणारे याला गोत्र म्हटले गेले आहे. सनातन धर्मात गोत्राचं महत्त्व खूप श्रेष्ठ मानलं जातं आणि या गोत्राचे अर्थ देखील फार विस्तृत स्वरूपात दिलेले आहेत. गोचा अर्थ इंद्रिय असा होतो आणि त्र म्हणजे तारक असा याचा अर्थ होतो. गोत्र हे ऋषी परंपरेपासून चालत आलेले आहे आणि म्हणून याला वेगवेगळ्या ऋषींची नावे दिली गेली आहेत. गोत्र ही ऋषींची नावे आहेत आणि या नावांमध्ये बहुधायन सूत्रानुसार अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्री या आठ ऋषींपासून प्राथमिक गोत्रांची निर्मिती होते. गोत्रांची संख्या अगणित अशी आहे, म्हणून याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी धर्माकडून याची एकूण पन्नास गणांमध्ये विभागणी केली असल्याचे सांगितले जाते आणि यामध्ये पन्नास ऋषींच्या नावाला गोत्र असं संबोधलं गेलं आहे. पण या पन्नास गोत्रात फक्त प्रमुख आठ गोत्रे ही प्रामुख्याने मानली जातात, ज्यात अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्री या या आठ गोत्रांचा समावेश होतो. आणि या गोत्रांचे देखील उपविभाग आहेत, ज्याची नावं उपमन्यू, उंदीन, पराशर, वशिष्ठ आणि चार उपविभागाचे देखील काही उपविभाग पडतात. यालाच गोत्र असे म्हटलं जातं. यात वर्गीकरण प्रथम गणात होते, मग पक्षात आणि मग गोत्रात केले जातं. गोत्रांची संख्या अगणित असूनही धर्माने याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी याची विभागणी ज्या पन्नास गणांमध्ये केली आहे, या प्रत्येक गोत्रामध्ये प्रवर्तक ऋषी असतात.
यात काही गोत्रांना दोन तर काही गोत्रांना चार, पाच असे एकूण जास्तीत जास्त पाच प्रवर्तक ऋषी असतात. याच प्रवर्तक ऋषी गणांनाच प्रवर्तक असे म्हटले जाते. तर आपण आपले गोत्र कसे जाणून घ्यायचे ते पाहूयात. आपण आपले गोत्र आपल्या परिवारातील जुन्या लोकांकडून, पूर्वजांकडे, जुन्या भटजी वगैरेकडून हे सहज आपल्याला मिळू शकेल. बऱ्याच ठिकाणी मातृवंशीय तसेच पितृवंशीय गोत्र बघण्यात येत असते. काशी, त्र्यंबक यासारख्या ठिकाणी फक्त भटजींना नाव सांगितलं ना तरी देखील आपण आपले गोत्र जाणून घेऊ शकतो. पण ज्यांना आपले गोत्र काय आहे हे माहीतच नाही आणि अशा सर्व व्यक्तींचे गोत्र काश्यप गोत्र असल्याचं मानलं जातं. याबाबत हेमाद्री चंद्रिका यात देखील सांगितलं आहे. ज्याला आपले गोत्र माहीत नाही त्याचे गोत्र काश्यप आहे असे मानावे. यामागे देखील कारण आहे. मनापासून ज्या मरीची ऋषींचा जन्म झाला होता, कश्यप हे त्यांचे पुत्र होते. मरीची राक्षस, मरीची ऋषी एकमेकांपासून भिन्न आहेत. कश्यप ऋषी यांच्या गोत्रांचा उच्चार सर्वश्रेष्ठ पद्धतीने व करावा असे सांगितले जाते. कारण तह प्रजापती यांना ज्या विविध कन्या होत्या यातील सुरुवातीच्या तेरा कन्या यांचा विवाह कश्यप ऋषी यांच्या समवेत लावून दिला होता. यानंतर पुन्हा चार कन्यांचा विवाह त्यांनी कश्यप ऋषी सोबतच लावून दिला. या सतरा कन्यांच्या समवेत विवाह जीवनात ज्या संपूर्ण सृष्टीचा विस्तार झाला त्या प्रित्यर्थ कश्यपांचे गोत्र लावले जाते. गोत्र जाणून घेण्यासाठी काही विशिष्ट चिन्हांचा वापर केला जातो. यात सिंह, मकर, पशु, पक्षी इत्यादी चिन्हांचा समावेश होतो. सहगोत्र सहप्रवाह विवाहास वज्र मानले जाते. कारण असा मुलगा आणि मुलगी एकमेकांचे बंधू भगिनी नात्याने ठरत असतात आणि याचे रक्त सारखे असते. त्यामुळे त्यांच्यामध्ये जेनेटिक अनुवंशिक समस्या तसेच रोग निर्माण होतात. गोत्रांविषयी जाणून घ्यायच्या काही इतर महत्त्वाच्या बाबी. सुरुवातीला गोत्र ही आठ प्रकारची होती आणि त्यानंतर स्थालग दोन गोत्रांची वाढ करण्यात आली होती. एकूण दहा प्रकारची गोत्र सुरुवातीला वर्णन करण्यात आली आणि ही मुख्य गोत्रे ब्रह्मदेवाची मानसपुत्र मानले जातात. ब्रह्मदेवाच्या मनापासून निर्माण झालेल्या ऋषीला मरीची ऋषी म्हणून ओळखले जाते. म्हणून मरीचीपासून उत्पन्न जे झालेल्या वंशाला मरीचीच म्हटलं जातं. पुढे ब्रह्मदेवाच्या नेत्रापासून निर्माण झालेल्या ऋषीला पण अभि म्हणून ओळखलं जातं. म्हणून अत्रीपासून उत्पन्न झालेल्या वंशाला अत्री असं म्हटलं जातं.
ब्रह्मदेवाच्या मुखापासून ऋषी अंगिरसाची निर्मिती झाली. अंगिरसापासून उत्पन्न झालेल्या वंशाला आपण अंगिरस असं म्हटलं जातं. ब्रह्मदेवाच्या कानापासून पुलस्त्य ऋषींची निर्मिती झाली, म्हणून ब्रह्मदेवाच्या कानापासून उत्पन्न झालेल्या वंशाला पुलस्त्य म्हटले जातं. पुढे ब्रह्मदेवाच्या नाभीपासून पुलह ऋषींची निर्मिती झाली. मग ब्रह्मदेवाच्या हातापासून क्रतु ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या त्वचेपासून भृगु ऋषींची निर्मिती झाली आणि या सातही ऋषींना आपण सप्तर्षी असं म्हटलं जातं. ब्रह्मदेवाच्या प्राणापासून वशिष्ठ ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून दक्ष ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या छायेपासून कर्दम ऋषींची निर्मिती झाली. आणि वरील दहा ऋषी हे पूर्वीच्या काळात दहा गोत्रात वर्णन केले गेले आहेत. आणि म्हणजेच जो व्यक्ती ज्या वंशात जन्माला आला, ज्या वंशात जन्माला येतो तो त्याचा गोत्र ठरत असतो. काही ठिकाणी कुलदैवतेचे नाव देखील गोत्राला दिले गेल्याचे आपणाला दिसून येतं. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.